पोलिसांची परवानगी नसताना सुद्धा मविआ जोडे मारो आंदोलनावर ठाम. गेटवे ऑफ इंडिया पर्यटकांसाठी बंद, पोलिसांची बंदोबस्त तैनात. मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मविआ आज जोडे मारो आंदोलन करणार आहे. दरम्यान पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माफी मागितली आहे. मात्र तरीसुद्धा महाविकास आघाडी आजच्या आंदोलनावर ठाम आहे. मविआ आज मुंबई सरकारविरोधात जोडे मारो आंदोलन करणार आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया पर्यटकांसाठी सकाळी 10 वाजल्यापासून बंद राहणार आहे. महाविकास आघाडीचा मोर्चा हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानंतर गेटवे ऑफ इंडियावरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान या आंदोलनाला पोलिसांची अजून परवानगी मिळालेली नाही. मात्र तरीसुद्धा आज मविआच्या आंदोलनाला महायुती आंदोलनातूनच उत्तर देणार. मविआच्या निषेधार्थ महायुतीने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली. महाविकास आघाडीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया सकाळी 10 वाजल्यापासून पुढील आदेशापर्यंत पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून निषेध व्यक्त केला जाणार आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरात आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.